नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी मित्रांनो जिल्हा परिषद भरतीचं या ठिकाणी वेळापत्रक आता जाहीर झालेलं आहे आणि या वेळापत्रकामध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, तसंच आरोग्य सेविका ज्याला आपण ए एन एम म्हणतो यांच्या परीक्षा दिनांक जाहीर झालेले आहेत. या परीक्षा दिनांक कोणत्या आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहे, तसंच ग्रामसेवक यांचं सुद्धा. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटापट या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलवर आपण दररोज आरोग्यसेवक, ग्रामसेवक यांच्या या ठिकाणी परी परीक्षेसंबंधी प्रश्न उत्तर आणि लेक्चर घेत असतो. तर मित्रांनो या ठिकाणी ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आता नॉन पेसाची होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे या ठिकाणी निवडणूकच्या नंतर परीक्षेच्या डेट्स येतील आणि त्यानुसार या ठिकाणी परीक्षेच्या डेट्स आलेल्या आहेत. तर ह्या परीक्षेच्या डेट्स या ठिकाणी जर बघितलं तर हेल्थ वर्कर मेल आणि health worker male seasonal spraying या दोघांच्या जागा आहेत, यांचे जवळपास शहाण्णव हजार अर्ज आहेत आणि हेल्थ वर्कर सीजनल स्प्रेइंग यांचे अठ्याहत्तर हजार वर या ठिकाणी आहेत. तर जो एक नंबरची पोस्ट आहे हेल्थ वर्कर मेल, कोणती तर हेल्थ वर्कर मेल जे आहे यांच्या परीक्षा दहा, अकरा आणि बारा जून रोजी या ठिकाणी नऊ शिफ्टमध्ये होणार आहे, तीन दिवसामध्ये. नंतर या ठिकाणी हेल्थ वर्कर सीजनल स्प्रेइंग आहे यांच्या परीक्षा तेरा, चौदा, पंधरा यांच्या आठ शिफ्टमध्ये होणार आहेत आणि ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी यांच्या ज्या परीक्षा सत्तावीस हजार अर्ज आलेले आहेत, या सत्तावीस हजाराची फक्त सोळा जूनला यांची परीक्षा आहे आणि दोन शिफ्टमध्ये यांचे पेपर होणार आहेत. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ग्रामसेवकची सुद्धा परीक्षा आहे, जवळपास एक लाख पस्तीस हजार या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. सोळा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस तर या चार दिवस या परीक्षा असणार आहेत, पाच दिवस. तर या सगळ्या परीक्षासंबंधी नोट्स, ई बुक, टेस्ट सिरीज सगळ्या डबल OOAcademy Pune च्या ॲपवर या ठिकाणी आपण टाकलेले आहेत. तर मित्रांनो तुमच्यासाठी या ठिकाणी आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक या सगळ्या बॅचेस, तुमच्याला कोणतीही बॅच जर तुम्ही जॉईन केली तर फक्त पाचशे रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला बॅच मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक आतापर्यंत जेवढे झालेले lecture, test series, notes, e book सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पटापट double OOAcademy Pune app download करा आणि ह्या ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला या ठिकाणी पाचशे रुपयामध्ये अवेलेबल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन आहे, तसंच रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा आहेत की जेणेकरून तुम्ही चार दिवसात सुद्धा मागचे सर्व लेक्चर पाहू शकता. टेस्ट सिरीजसुद्धा दिलेले आहेत, त्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू शकता, ज्याच्यामध्ये साधारणतः तुम्हाला पंधरा टेस्ट मिळणार आहे टेक्निकल विषयाच्या आणि पॅटर्ननुसार सुद्धा पाच पाच ऑप्शनचे तुम्हाला टेस्ट आपण अवेलेबल केलेले आहेत. तर ह्या सगळ्या तुम्ही पटापट जॉईन करू शकता. ज्यांनी अभ्यासाला सुरुवात केली नसेल त्यांनी पटापट आत्ताच उठा आणि अभ्यासाला सुरुवात करा. व्हिडिओला या ठिकाणी लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला परत या ठिकाणी इतर महत्त्वाचे व्हिडिओ भेटू शकतील. तर या ठिकाणी तुम्हाला संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे. पटापट बॅचेस जॉईन करून घ्या.
जे जवळ राहत असतील त्या नोट्ससुद्धा मागवू शकतात. मात्र नोट्स पोहोचण्यासाठी पाच सहा दिवस लागू शकतात. त्यासाठी ज्यांना आरोग्य सेवकीच्या पाच हजार प्रश्न पाहिजे असतील तांत्रिक किंवा ज्यांना आरोग्य सेवकच्या नोट्स प्लस तांत्रिक एम सी क्यू पाहिजे असतील त्यांनी आजच्या या ठिकाणी काय ऑर्डर करायचे आहे. तुम्हाला नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबरसुद्धा तोच आहे. तर येथे मी थांबतो. धन्यवाद.